आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या हस्ते उल्हासनगरात नवा संकल्प संस्थेच्या कार्यालयाचे उद्घाटन. उल्हासनगर प्रतिनिधी बाळकृष्ण आल्हाट. उल्हासनगर कॅम्प नंबर चार येथील सुभाष टेकडी, महात्मा फुले कॉलनी परिसरात नवा संकल्प सामाजिक संस्था या नवीन कार्यालयाचे उद्घाटन रविवार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी अंबरनाथ विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या हस्ते उत्साहात पार पडले. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष किरण शेजवळ यांनी याप्रसंगी बोलताना सांगितले की, उल्हासनगर आणि परिसरातील नागरिकांना मदत व सहकार्य सहजपणे उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने या कार्यालयाची सुरुवात करण्यात आली आहे. या माध्यमातून अनेक नागरिकांना निश्चितच फायदा होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या संस्थेच्या माध्यमातून सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या अनेक अनुभवी पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली आहे. यामध्ये उपाध्यक्षपदी अनिल बंगाळे, सचिव म्हणून अशोक निकम, खजिनदार म्हणून लक्ष्मण पांचाळ आणि कार्यालय प्रमुख म्हणून सन्नी शिरसाट यांची नियुक्ती करण्यात आली आहे. हे सर्व पदाधिकारी एकत्रितपणे संस्थेच्या माध्यमातून गरजूंपर्यंत मदत पोहोचवण्यासाठी कार्यरत राहतील. या उद्घाटन सोहळ्याला अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून संस्थेचे संस्थापक अध्यक्ष किरण शेजवळ आणि उपाध्यक्ष अनिल बंगाळे यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले माजी नगरसेवक प्रमोद टाले यांनी शेजवळ आणि बंगाळे यांच्या कार्याचे कौतुक करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच माजी नगरसेवक शांताराम निकम यांनीही उपस्थित राहून नवा संकल्प सामाजिक संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी संस्थेच्या कार्याला शुभेच्छा देताना संस्थेला सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन संस्थापक अध्यक्ष किरण शेजवळ व उपाध्यक्ष अनिल बंगाळे यांना दिले. या कार्यक्रमाला समाजातील विविध क्षेत्रांतील अनेक मान्यवर आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यामध्ये प्रामुख्याने सामाजिक कार्यकर्ते उत्तम बंगाळे, हनुमंत सुतार, बंटी शिरसाट, विश्वास पांचाळ, राकेश कोचिरकर, दत्ताराम पिंपळकर, अजय सुतार, अनिल तुपे, सूरज शिरोळे, सनी कांबळे, अनिल भाई, नागेश मोरे, भारत मोरे, जगन्नाथ जावळे, नाना चौगुले, संघटनांचे प्रतिनिधी, बी आर आंबेडकर फोर्सचे संस्थापक अध्यक्ष संदेश सपकाळ, अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष हरी आल्हाट व उपाध्यक्ष अशोक शिरसाट, महिला कार्यकर्त्या कांचन शेजवळ, रोशना गायकवाड, सुगंधा पांचाळ, राखी कोचिरकर, विद्या सुतार, शुभांगी सुतार, मेघना भिके, रश्मी तर्खडकर, विद्याताई मोरे, तृप्ती पांचाळ, पिका पांचाळ यांच्यासह इतर अनेक मान्यवर, पदाधिकारी आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्यांनी संस्थेला शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या शेवटी संस्थापक अध्यक्ष किरण शेजवळ आणि उपाध्यक्ष अनिल बंगाळे यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले.
या प्रभागामध्ये सर्व लोकांना एक संकल्प करून त्यांच्या सामाजिक समस्या आणि सामाजिक झालं, शैक्षणिक झालं, आर्थिक झालं आणि चळवळीच्या माध्यमातून हे इथल्या जनतेचे सर्व प्रश्न सोडवतील अशी मला निश्चितपणे खात्री आहे. नवा संकल्प सामाजिक संस्था हिचा जनसेवा हेच त्यांचं ध्येय आहे आणि जनसेवा वेगवेगळ्या स्वरूपात होते, सामाजिक स्वरूपात होते, शैक्षणिक स्वरूपात होते, आरोग्यविषयक सेवा असू शकते शकते, अजून कुठल्या सर्व माध्यमातून हे या प्रभागातील जनतेला त्यांची सेवा देतील. मी त्यांना सुयश चिंततो आणि येणाऱ्या कालावधीमध्ये ही सामाजिक संस्था पूर्ण महाराष्ट्रामध्ये कशी बळकट होईल किंवा ठाणे जिल्ह्यातल्या लोकांना त्याचा कसा उपयोग करता येईल याविषयी त्यांना लागणारं सर्व सेवा हे मी माझ्या माध्यमातून पुरवणारच आहे. त्यांना कुठलीही अडचण आली या संस्थेला तर निश्चितपणे प्रमोद टाले हा पहिला व्यक्ती असा असेल की जो प्रकर्षाने उभा राहील. धन्यवाद.
नवसंकल्प सामाजिक संस्था आज या ठिकाणी सुभाष टेकडीमध्ये त्याच्या कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी झाले. अध्यक्ष या ठिकाणी आहेतच किरण शेजवळ आणि आमचे बंगाळे साहेब आहेत. सर्व सदस्य या ठिकाणी मोठ्या उत्साहाने या सामाजिक कार्यामध्ये भाग घेण्यासाठी एक आपल्या समाजाला काहीतरी देणं लागतं या माध्यमातून आज या सर्व नवसंकल्प सामाजिक संस्थेचे कार्यरत अध्यक्ष, सदस्य सगळे कामाला लागले आहेत. शहरातील गरीब समाजातील गरजू मुलांना, मुलींना बालवाडी असेल त्यांना एक मदत करण्यासाठी, त्यांच्या काही अडीअडचणी असतील, सामाजिक अडीअडचणी असतील त्या सोडवण्यासाठी त्यांचा एक चांगला प्रामाणिक प्रयत्न आज या ठिकाणी सुभाष टेकडीमध्ये होते. त्यांच्या ह्या कार्याला मी शुभेच्छा देतो. असंच काम आपल्या हातून हो, गोरगरीब महिलांचं म्हणा, गोरगरीब मुलांचं, सर्वांचं भलं होईल आणि एक चांगला उपक्रम त्यांच्या हातून घडो हीच मी सध्या शुभेच्छा देतो त्यांना. आणि त्यांच्याबरोबर आम्ही आहोत. आपण सर्वजण काही लागली मदत तर आम्ही आपल्यासोबत आहोत.